चला मित्रांनो, आपण आलो आहे आपल्या काजूच्या बागेमध्ये. जी कलमं आहेत ती कलमं लावायला आलो आहे. 5 कलमं आहेत तिथे. आपण जागा बघायला आलेलो, किती कलमं लागतील म्हणून. तिथे आता आपण आलेलो आहे काजूच्या बागेमध्ये. इथे गेल्या वेळी आपण आलेलो, चिखल भरपूर होता, पाऊस भरपूर लागत होता. तिकडे आपण परत आलो आहे. 5 कलमं आहेत, ती 5 कलमं लावायची आहेत. चला आपण लावूया कलमं. तर आपण आलो ह्या चिखलामध्ये. ह्या चिखलामधनं आपल्याला ते आपल्या बागेत जायचं आहे. चिखल भरपूरच आहे. मेरे मेरेवरून जावं लागेल, नाहीतर चिखलात पाय बुडेल. ते बघा लांब म्हशी आहेत त्या, मी बोलतो ते माझ्याकडे बघतायत तोंड वर करून. पाय गेला. मित्रांनो, ही शेत जमीन असल्यामुळे इथे चिखल असतो. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये चिखल ते अजिबात नसतो. आता पावसाचे दिवस आहेत आणि ही शेत जमीन आहे, त्यामध्ये चिखल साठलेला असतो. तरी पण चिखल कमीच आहे. आपण एंटर झालेलो आहे, आपल्या काजूच्या बागेमध्ये आलो आहे. हे जे कलम आहे, ह्या कलमाला आम्ही खत घालतो आहे. ॲक्च्युली सगळ्या कलमालाच खत घालणार आहोत, पण हे लहान आहे आता म्हणतात ह्याला खत घालतो. तर आपण जागा बघणार कुठे त्या कलम लावायचे ते. खत सगळ्यांनाच घालायचं आहे. आपण एक आता पाऊस जेव्हा कमी होईल तेव्हा आपण खत घालूया थोडं, कारण कसं पावसामध्ये खत घातलं तर वाहून जाण्याची शक्यता असते खत.
असे बस बाबा.
खत टाकलेलं आहे, थोडी माती टाकायची आपल्याला.
हा बघा. बघा केवढी ती.
हो हो,
बस.
तर ह्यावरती आपल्याला कलम लावायचं आहे, जेणेकरून फाळं त्याची पटापट हे होतील, जिवंत होतील. हां,
हा हा चल. अरे हा थोडं खाली आहे. चल भाऊची. हा बस.
दगड भरपूर आहे ना.
आता नाही दगड. हा हा
हां, अजून थोडी.
ती माती घेऊया आता. ती खोदून हे भाऊ तिची चिरल. हा हे मग तशीच खोदून घे. करा हा ते खोद. अडीचशे घे.
देवा. दुसरे रसमी लावूया, रसमी खालता लावूया.
आपलं एक कलम लावून झालंय, तर दुसरं कलम लावायचं आहे. बघूया जागा कुठे खाली आहे तर.
हे बघ, होय होय काय बिगू काय म्हणते बाबा? हा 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 बरं केलं. आता खाल्ले मारूची लागतं बरं वडी घेतली. अरे इल्ले दोन खाल्ले बरे आता. होय होय, जमात तुका गाडी काढता ना. हा, ऐकलं मग पप्पू तो काटे देऊन घेऊन जा. या माती घाल पुरे ना.
हम्म.
हा हा, इकडे लाल टाकते का मग?
हम्म.
आता काय नाही काय.
आता खंय जावया?
मित्रांनो, इथे बघा एक कलम मेलं आहे. त्या ठिकाणी दुसरा मी कलम लावतो आहे. हे बघा, हे बघा, इथे खड्डा खणला आहे. हे कलम मेलं आहे, त्या ठिकाणी आम्ही दुसरं कलम लावतो आहे. ही प्रोसेस चालूच असते की ज्या ठिकाणी मेलं त्या ठिकाणी दुसरं कलम लावायचं, जेणेकरून त्या झाडापासून आपल्याला पीक घेता येईल. झाड हे कधी ना कधी मरणारच, त्यामुळे ही प्रोसेस चालूच असते. खत घातलं, खड्ड्यासाठी मोठा खणावाच लागतो, जेणेकरून त्या झाडाची पाळं जी असतात ती खोलवर जातील आणि झाड मरणार नाही या आशेपोटी. आणि हे सायन्सच आहे एक प्रकारचं. जागा जर भुसभुशीत मिळेल त्यांना तर ते झाड व्यवस्थित जगतं, पाळं त्याची मुळं व्यवस्थित खोलवर जातात, घट्ट होतात. अशा प्रकारे कलम लावते. खालची माती भुसभुशीत असते, त्यामुळे मोठा खड्डा खणावा लागतो. वरची माती मात्र दाबावी लागते, कारण की पावसाचा महिना आहे, पाणी आतमध्ये जाऊ नये आतमध्ये, म्हणून जर पाणी आतमध्ये गेलं तर ते रोप कुसू शकतं, त्यामुळे ते दाबावं लागतं वरच्या वर.
पावसाचा पाणी जाऊन काय गो?
खाली मात्र माती भुसभुशीत असते, जेणेकरून पाळं आतमध्ये जातील.
थंय भोवती खोद आसा.
त्या साईभोवती खोदून आपल्याला माती वरती ओढायची आहे कलमावरती. मित्रांनो, आता आपण पुढे चाललो आहे एक कलम लावायला.
इथे बघू शकता, आपण ज्याप्रमाणे घराच्या भिंती बांधतो त्याप्रमाणे आपण आपल्या बागेच्या ह्या ही अशी वय बांधायची असते व्यवस्थितपणे. त्यामुळे काय होतं, गुरंढोरं, जनावरं मोठमोठी अशी आतमध्ये येऊ शकत नाही आणि बागेला नुकसान पोहोचवू शकत नाही. तर बघा कशी बांधलेली आहे. अशा पद्धतीने प्रत्येक वेळी बांधायची. जर बाग मोठी असती तर आपण भिंतीचंच कुंपण हे बरं असतं. हे आता हे असं आपण तात्पुरतं आहे. प्रत्येक वेळेला आपल्याला ही जर पावसाळ्यात आपल्याला ही जिवंत ठेवण्यासाठी व्यवस्थित जी बॉर्डर आहे ती बेनावी लागते garden ची आपल्या. चला तर मग इथे ह्या साईडला आपण एक कलम लावूया. ही जागा खाली आहे, हे बघा, ते ही जागा खाली आहे. मित्रांनो, हे कुठे कसं लावायचं माहिती आहे, जिथे आकाश दिसतंय त्याप्रमाणे हे रोप कलम जे आहे ते लावलं पाहिजे. त्यामुळे त्यांना कसं सूर्यप्रकाश व्यवस्थित मिळाला पाहिजे. इथे बघा मोकळं आकाश आहे, त्यामुळे इथे आपण हे कलम लावू शकतो. मित्रांनो, हीच बागेची साफसफाई आहे, कारण की ह्या बागेत अशा अडचणी असतील तर जनावरं येऊन राहू शकतात, त्यामुळे ही साफसफाई झालीच पाहिजे. मित्रांनो, सहावा खड्डा, सहावा मी कलम लावतोय, दमलोय. पाऊस पण नाही आहे. पाऊस हे 2 दिवस कमी आहे पाऊस, नाहीतर पावसाचा जोर भयंकर होता, भरपूर होता. 2 दिवस पाऊस कमी लागतोय. तसं हे अशी रोप कलमांची लागवड जी असते ना ती आपण भर पावसामध्ये करायची नाही, कारण की कसं माहिती आहे, लावलं कलम त्यामध्ये पाणी गेलं मुळामध्ये तर ती रोप कलम जे आहे, रोप जे आहे ते कुसू शकतं. म्हणून ह्या टायमाला असं लावणं फायदेशीर आहे आपल्याला.
हे बघा, हे कलम लावून झालेलं आहे. <laughs> चला आता आता घरी जायची वेळ आली, पाऊस पण आलाय.
हॅलो मरे सगळं.
ते बघा, म्हशी फोटो काढायला येतात माझ्याबरोबर.
ऐकला माटव कसं झालं? या एक एक दांबो ठेईत चाललं कित्याक बानाक पुन्हा म्या होय ना. हा हा हो बाकी. हा हा हा.
चला मित्रांनो, हातपाय धुवून आता साठलेल्या पाण्यामध्ये तर हातपाय धुतले थोडेसे, चिकट चिकट मातीने झालेले. आता आपण घरी जायला निघतोय. कदाचित घरी नाही जाऊ, त्या तिकडच्या बागेत जाऊ, थोडीशी तिकडे साफसफाई करू, बघूया. चला मित्रांनो, ह्या काजूच्या बागेमध्ये आता आम्ही आलो आहे जरा हे काम करायला. मोबाईलची बॅटरी पण डाऊन झालेली आहे, त्यामुळे मी इथेच vlog हा संपवतो. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. नक्कीच तुम्ही सबस्क्राईब केलं असेल माझ्या चॅनलला हे मी आशा बाळगतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.